हास्याचं विश्लेषण. हसू तुमच्या चेहऱ्याचं मूल्य वाढवतं. एक हसू सगळी दुःख नाहीशी करू शकतं. एका चांगल्या हसण्याने तुम्ही नेहमी छान, सुंदर दिसू शकता. एक चांगलं हसू तुम्हाला खरंच हसवू शकतं. तुमचं हसू कोण थांबवतंय? तुमच्या हसण्याचं तुम्ही अशा प्रकारे विश्लेषण करू शकता. जिथे भरपूर उजेड आहे अशा जागी तुम्ही एका आरशासमोर उभे राहा. तो आरसा इतका मोठा असावा की ज्यात तुम्ही स्वतःचं पूर्ण प्रतिबिंब पाहू शकाल. तुमच्या हसण्यात असमानता आहे का? तुमच्या दातांवर डाग किंवा चिरेची खूण आहे का? हसताना तुमच्या हिरड्या दिसतात का? तुमच्या दातांच्या मध्ये फट आहे का? घाणेरडे दिसणारे काही डेंटल फिलिंग्स दिसून येतात का? एखादी जुनी किंवा नवीन दातांची टोपी किंवा क्राऊनचा रंग दातांच्या नैसर्गिक रंगाशी मेळ खात नाही का? तुमचा एखादा दात कुठल्याही बाजूला वाकलेला आहे का? तुमचे सगळेच दात असमान आहेत का? तुमच्या दातांचा रंग गडद झाला आहे किंवा दातांवर काही डाग दिसत आहेत का? तुमचे दात दातांच्या पंक्तीत नीट बसलेले नाही आहेत का? तुमच्या दातांचे कोपरे ज्यांनी अन्न चावतात झिजले आहेत का? तुमच्या समोरच्या पंक्तीतला एखादा दात तुटलेला आहे का? तुमचे दात पुढे आलेले किंवा आतल्या बाजूला दबलेले आहेत का? एखादा टेट्रासायक्लिनचा डाग आहे का? चांदी भरलेला किंवा फिलिंग केलेला दात आता निळा किंवा राखाडी झाला आहे का? यापैकी एकाही प्रश्नाचं उत्तर हो आहे जर तुम्ही खळखळून हसायला लाजता आहात, स्वतःच्याच हातांनी तोंड झाकता आहात, तुम्ही पांढऱ्या शुभ्र चांगले दिसणाऱ्या दातांची इच्छा बाळगून आहात, तर आमचे स्माइल डिझाईन्स तुमच्या दातांना ते सौंदर्य, ती ताकद आणि तरुण दिसणारं हसू देऊ शकतात. कॉस्मेटिक किंवा एस्थेटिक डेंटिस्ट्री दातांसाठी एक अशी पद्धत किंवा टेक्निक आहे ज्याने तुम्ही मोहून टाकणारं सुंदर हसू मिळवू शकता. तुमचे कॉस्मेटिक डेंटिस्ट वेगवेगळ्या पद्धतींच्या मदतीने तुमच्या दातांना शुभ्रता देऊ शकतात. जिथे दात नाही त्या जागी नवीन दात बसवतील, तुटलेल्या दातांची डागडुजी करतील. या सगळ्या गोष्टी तुम्ही tooth bleaching, porcelain veneers, dental implant, bonding, dental crowns आणि ब्रिजेस या आधुनिक पद्धतींनी मिळवू शकता.